नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. सर्वात मोठी खुशखबर, मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, फडणवीस सरकारकडून लाडक्या बहिणींना 43 दिवसाचं गिफ्ट, लाभार्थ्यांच्या भावाचं आधार चालणार का आणि युजर्सना काय शंका आहे, बघा संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी खुशखबर आलेली आहे, मोठी अपडेट आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या बहिणींसाठी सरकारने काय नवीन गिफ्ट आलेलं आहे बघा. तर लाडक्या बहिणींना सरकारकडून 43 दिवसाचं गिफ्ट, लाभार्थ्यांच्या भावाचं आधार कार्ड चालणार का? बघा, असे प्रश्न विचारले जात आहे लाडक्या बहिणींकडून. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना eKYC करण्याची मुदत 18 नोव्हेंबरपर्यंतच होती, परंतु प्रक्रिया करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणींमुळे तिला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. बघा, ठीक आहे. तसेच पुढे बघू शकता, खास मटाप लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना महिलांना eKYC करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. लाभार्थ्यांना आता 31 डिसेंबरपर्यंत 2025पर्यंत eKYC पूर्ण करता येणार आहे. म्हणजेच या प्रक्रियेसाठी तुम्हाला अधिकचे 43 दिवस मिळाले आहेत. ज्या पात्र महिला आहेत, लाभार्थी आहेत, त्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत तर किंवा घटस्फोट झालेला आहे, अशा महिलांसाठी नियमावली स्पष्ट झालेली आहे. बघा, तर संबंधित महिला स्वतःचे eKYC स्वतः करावे, त्यांचे पती अथवा वडील अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्हा व आणि बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. आणि तसेच पुढे बघू शकता, महिला व बालविकास विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अनेक अपात्र महिला आणि पुरुषांनाही घेतल्याचे निदर्शनास आले होते. अपात्र महिलांना सेवेतून वगळून सरकारी निधीची बचत करण्यासाठी लाभार्थ्यांची eKYC करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आणि त्यासाठी आता 18 सप्टेंबरपासूनच विशेष मोहिमेला सुरुवात होणार होती. बघा, तर eKYC करण्यासाठी तुम्हाला 18 नोव्हेंबरपर्यंत जी मुदत होती ती देण्यात आलेली होती, परंतु प्रक्रिया करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणींमुळे ही मुदत वाढणार की नाही याकडे लाखो बहिणींचं लक्ष होतं आणि परंतु ती मुदत वाढलेली आहे. बघा, सरकारकडून आता तुम्हाला दिलासा देण्यात आलेला आहे, ती तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत मुदत वाढवण्यात आलेली आहे. बघा, महिला व बालकल्याण विभागाकडून विभागाच्या मंत्री आदिती तटकरे याविषयी एक्स पोस्ट करत ही मुदत 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात येत असल्याचे जाहीर केले आहे. आणि आदिती तटकरे म्हणाले की ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे अशा त्यांच्या लाभार्थ्यांसाठी महिला स्वतः eKYC आणि त्यांचे पती किंवा वडील त्यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट किंवा न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्हा व महिला बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. बघा, या निर्णयांमुळे आता सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या. आता जे लाडक्या बहिणी आहेत त्यांना एक प्रश्नसुद्धा विचारण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, जे लाडकी बहीण योजना आहे त्यामध्ये आता काही जे महिला आहेत, तर तुम्हाला सांगतो मी, महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, तर इथं बघू शकता अजितदादा पवार आहेत, ठीक आहे, देवेंद्र फडणवीस जे आहेत मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे साहेब आहेत, सर्व मंत्री इथं देण्यात आलेले आहेत. बघा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका लाडक्या बहिणींनो, महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेत eKYC मुदतवाढ आणि त्या संदर्भात मोठी अपडेट, मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघायचे आहेत. बघा, तर महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघायचे आहेत. बघा, तर महत्त्वाची बातमी आहे, पोस्ट करण्यात आलेली आहे बघा, त्यामुळे सर्व लाडक्या ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा, एका महिलेने विचारलेले आहे, तुम्हाला सांगतो मी, महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्यामुळे राज्य सरकारकडून हे मोठं गिफ्ट देण्यात आलेलं आहे. बघा, तर इथं बघू शकता तुम्ही, ज्यांचे पती नाहीत, वडील नाहीत, तर अशा लाडक्या बहिणींना आधार कार्ड, ठीक आहे, पती नाहीत, वडील नाहीत, अशा सर्व लाडक्या बहिणींचे आधार कार्ड चालणार का, तर भावाचे आधार कार्ड चालणार का, असा प्रश्न एका जे आहेत, जे एक लाभार्थी आहेत त्यांनी विचारलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे त्यांचे जे आधार कार्ड आहे ते चालणार आहे, कारण ज्यांचे वडील नाहीत, पती नाहीत, त्यांचा आता नातेवाईक किंवा भाऊ किंवा बहिणीचं सुद्धा आधार कार्ड तिथं चालणार आहे. सर्वात मोठी अपडेट आणि नवीन ऑप्शनसुद्धा लवकरात लवकर जे आहेत ते येणार आहेत, म्हणजे आलेलं आहे, काही ठिकाणी आलेलं नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये.